श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
दिव्यांची पूजा कधी, कशी आणि कुठे करायची आणि त्यानंतर दिव्यांची आरती कोणती म्हणायची याची पूर्णपणे माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. दिवे उजळून त्यांची पूजा करून आपण दिव्यांची आवस साजरी करूच, पण त्याला पूर्णत्व तेव्हाच येईल जेव्हा आपण या दीपपूजेची सांगता दिव्यांची आरती म्हणून करू. दीप अमावस्येच्या दिवशी घरातील दिवे घासून पुसून ते एका पाटावर मांडावेत. घरात खूपच दिवे असतील तर नेहमीच्या पूजेतील कुटुंबात वंश परंपरागत असलेले असे काही महत्त्वाचे दिवे पूजेसाठी ठेवावेत. शक्यतो प्रत्येक दिव्याखाली छोटीशी ताटली ठेवावी, म्हणजे ओघळणारे तेल त्यात जमा होते. पाटाखाली छोटीशी तरी रांगोळी काढावी. पाट नसल्यास केळीच्या पानावर दिव्यांची स्थापना करावी. त्यांना हळदी कुंकू, फुले वाहून नैवेद्य दाखवावा. नैवेद्यासाठी दूध साखर, दूध गूळ, लाह्या, बत्तासे, पेढे, फळे असे काहीही चालते. उदबत्ती व निरांजन लावून ओवाळावे. दिव्यांची जोडवात करायची आहे ते म्हणजे दिव्यामध्ये वाती या कापसाच्या असाव्यात आणि शक्यतो जोड वात लावावी. जीवाशिवाच्या एकरूपतेचे, अद्वैताचे प्रतीक म्हणून जोडा सलामत राहावा म्हणून अशी याची कारणे सांगितली जातात. परंतु शास्त्रीय कारण असं की दोन वातीमुळे केशाकर्षण योग्य प्रकारे होऊन ज्योतीला तेलाचा अखंड पुरवठा होतो आणि दिवा नीट तेवत राहतो. अशा प्रकारे दीपपूजा झाल्यावर दिव्याची पौराणिक कहाणी वाचावी. दिव्याला नैवेद्य दाखवावा. दिव्यांचे तोंड, मुख म्हणजेच त्याच्या वाती हे तोंड गोड करण्यासाठी या वाती खडीसाखरेच्या खड्याने पुढे सरकवतात आणि नंतर त्या उजळतात, पेटवतात. काही जण प्रत्येक वातीच्या मुखाशी साखरेचे 4 ते 5 दाणे ठेवतात. या दिवशी अनेक समाजात प्रदेशनिहाय काही खास पक्वान्न करण्याची एक छान खाद्यसंस्कृती महाराष्ट्रात आहे. विविध घरामध्ये परंपरेनुसार खीर, पुरण, उकडीचे मोदक, उकडीचे दिवे, कणकेचे गोड दिवे, मुरड कानवले, दिंडपुरण इत्यादी पक्वान्ने केली जातात. अशा खास पक्वान्नांचा नैवेद्य दाखवतात. मुले म्हणजेच आपल्या घरचे वंशाचे दिवे आहेत, मुलगे आणि मुली देखील. म्हणून काही ठिकाणी मुलांचे औक्षण केले जाते, त्यांना ओवाळले जाते.
सायंकाळी पूजा करायच्या वेळेस आपण आरती करायची आहे. सायंकाळी सर्व दिवे उजळून पेटवून अगदी आरती करायची आहे. आरतीपुरते घरातील विजेचे लहान मोठे सर्वच्या सर्व दिवे चालू ठेवायचे आहेत. बाहेर काळोख, पाऊस, थंड हवा आणि घरात उजळलेले सर्व प्रकारचे सर्व दिवे पाहून खूप प्रसन्न वाटते. या सर्व गोष्टी करताना तुमची एखादी चूक झाल्यास फार काही बिघडत नाही. देवाला तुमची मनोभावे केलेली भक्ती हवी असते. तुमची चूक झाली तर तो तुम्हाला ठोकून काढीत नाही. त्यामुळे सण आनंदाने आणि श्रद्धेने साजरा करावा, दडपणाने भीतीने करू नये. तसेच सोबत दिलेली दिव्यांची नावेही घ्यावीत. निरंजनाची आरती करायची आहे. त्या दिव्यांची आरती करताना प्रत्येक पूजेमध्ये आपण देवासमोर निरांजन ओवाळून आरती करतो, परंतु Deep Amavsya हा सण दिव्यांचा म्हणून या दिवशी दिव्यांची आरती म्हणून पूजेची सांगता करावी. पंचप्राणांचे निरांजन करुणी, पंचतत्वे वाती परिपूर्ण भरुणी, मोह ममतेचे समूळ भिजवोनी, अपरोक्ष प्रकाश दीप पाजळोनी, जय देव जय देव जय निरांजना, निरांजन ओवाळू तुझिया समचरणा. ज्वाला ना काजळी ना दिवस ना राती, सदोदित प्रकाश भक्तीने प्राप्ती, पूर्णानंदे धालो बोलो मी किती, उजळो हे शिवराम भावे ओवाळीती. जय देव जय देव जय निरांजना, निरांजन ओवाळू तुझिया समचरणा. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.